नमस्कार. उद्या होळी आहे. उद्या होळीचा सण आहे. होळी आणि पुरणाची पोळी. आपण होळीचा सण साजरा करतो हिंदू संस्कृतीप्रमाणे. होळी आणि होळी झाल्या दुसऱ्या दिवशी रंगपंचमी. काय आहे माहीत आहे का? रंगपंचमी म्हणजे सगळ्या सगळ्यांनी रंग खेळायचा आणि एकमेकावर रंग टाकायचा, एकमेकासोबत खेळायचा. अहो, जे बोलत नसतात एकमेकाला ते सुद्धा एकमेकाला रंग लावतात, कारण ह्या रंगामध्ये एक रंग होऊन जायचं असते. होळीच्या दुसऱ्या दिवशी धूळ असते, धूळ धूळ रंगपंचमी म्हणतो आपण त्याला. आणि उद्या होळी. होळी म्हणजे असा आहे सण की आपण होळी पेटवतो. आणि होलिकाची एक कहाणी पण आहे चांगली की होळी का पेटवली पाहिजे म्हणून. तर त्या होळीला आपण काय करतो माहीत आहे का? चार वाजले की होळी पेटवून सगळे मुलं येऊन होळी पेटवून मग होळीला पुरणाच्या पोळीचा निवेद दाखवतो आपण. काय करतो आणि त्याला पाच प्रदक्षिणा घालून पाया पडून होळीला निवेद दाखवून आपण नंतर पुरणपोळी खातो. तर हा होळीचा सण आहे. होळी झाली की लगेच आपल्याला गुढीपाडवा येतो. तर असे एका पाठोपाठ एक पंधरा दिवसाला पंधरा दिवसाला सण चालू झालेले आहेत. आणि आपल्याला उद्या होळीच्या सणानिमित्त पुरणाची पोळी पण करायची आहे आणि पुरणाची पोळी खायची आहे. होळीला पण निवद पुरणाच्या पोळीचाच चालतो, त्यामुळं पुरणाची पोळी करायची आहे. आणि आता धु रंगपंचमीच्या दिवशी मात्र सगळ्यांनी एक रंग होऊन जायचं आहे, सगळ्यांनी रंग खेळायचा आहे आणि त्या धुळीला सगळ्यांनी एक रूप एक रंग एक रूप होऊन सगळ्यांनी रंग खेळायचा आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, पोरं सोरं तर छोटे खेळतातच हो. आम्ही पण लहानपणी एवढी धुमाकूळ माजवायचो रंगपंचमीच्या दिवशी. एवढं खेळायचं एवढं खेळायचं की अख्खा दिवस आम्ही एकमेकाला सापडत नव्हतो. असं एवढा आम्ही लहानपणी रंग खेळायचो. आणि खूपच रंगामध्ये म्हणजे रंग खेळायच्या दिवशी एवढी मज्जा येते ना की छोटे छोटे लेकरं हे वल्ल एकमेकाला वल्ल करून काही लावणं, पण काही बी कोणताही रंग न लावता, पाण्याची नासाडी न करता, कुठलं तरी काहीतरी आ काळं बेंद्रं न लावता आपण ह्या होळीला काय करायचं माहिती आहे का, कोरडाच रंग वापरायचा आहे. जेणेकरून आता उन्हाळा दिवस आलेला आहे. मला ह्या व्हिडिओमधून एक संदेश द्यायचा आहे की आज उन्हाळा आल्यामुळं बोरला पण पाणी कमी होतं आणि आपण जर काळं बेंद्रे रंग कसले घाणेरडे जर वापरलो तर पाण्याची नासधूस होते आणि पाण्याची नासधूस होऊन आपल्याला ते धुवायला आंघोळ करायला खूप पाणी लागतं. आपल्याला पाणी वाचवायचं आहे. त्यामुळं काय करायचं आहे, आपण एकमेकासोबत खेळायचं हो रंग. आपण ज्याला बोलत नसेल त्याला पण आपण रंग लावायचा आहे उद्या. ज्याचा अबोला असेल, भांडणं तंटे असतील काही कारणानिमित्त, तर त्याला पण आपण उद्याच्या तारखेत रंग म्हणजे परवाच्या दिवशी होळीला धूळ धुळीला रंग लावायचा आहे, पण तो कोणता माहीत आहे का? कोरडा पाकिटमधला रंग लावा, जेणेकरून आपण पाण्याची बचत झाली पाहिजे. प्रत्येक गोष्टीची आयुष्यामध्ये जर बचत केली तरच आपलं काहीतरी खरं आहे. आणि पाण्याचं संकट तर खूप मोठं आहे उन्हाळा असल्यामुळं. त्यामुळं आपण काय करायचं आहे माहिती आहे का? सगळ्यांनी एक दक्षता घ्यायची आहे की आपण कोरडा रंग असं दोन हात गालाला लावायचे आहेत. आणि प्रत्येक म्हणजे सगळीकडं वेगळी वेगळी पद्धत असते. आमच्याकडं उद्या होळीला खोबऱ्याची हाळं खा हारं खातात आणि होळीमध्ये फुटाणे म्हणजे हरभरे भाजतात होळीमध्ये, कारण दात मजबूत राहतात मोठ्या माणसाचं मनवा. आणि खोबऱ्याचा हार, एक साखरेचा हार असा हार पण घेतात होळी गुढी याला होळीला. आणि ती एक प्रथा आहे की बायलेकीला पण ते खोबऱ्याचा हार द्यायचा, तिच्या घरी जायचं आणि तिला हार द्यायचा. ही एक म्हणजे पहिलेपासून रूढी परंपरा आपली हिंदू संस्कृती आणि हिंदू संस्कृतीमध्ये रूढी परंपराला खूप महत्त्व आहे जुन्या. आणि त्या त्याच रूढी परंपराप्रमाणे आपण चालतो. आणि असा हा होळीचा सण आहे, तरी सगळ्यांनी आनंद घ्यायचा आहे, शांतचित्तानं होळीचा सण साजरा करायचा आहे आणि दक्षता घ्यायची आहे. छोट्या छोट्या मुलांना थोडंसं होळीपासून दूर राहायचं आहे बाजूला. होळी पेटवताना कोणाला इजा नाही पोहोचणार आणि होळी पेटवायची आहे. छोटे छोटे लेकरं खूप धिंगा मस्ती करत असतात, तर ते सगळं जपून करायचे आहे. आणि ह्या होळीच्या सगळ्यांना माझ्या परिवारातर्फे, माझ्यातर्फे तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमचे तुमच्या ह्या होळीला आणि ह्या रंगपंचमीला तुमच्या आयुष्यात नवीन रंग येवो, तुमचं आयुष्य आयुष्य चांगलं सुखा समाधानानं जप जसं रंगासारखं बहरून जावो आणि तुम्हाला सुख शांती मिळो, हीच मला सगळ्यांना स शुभेच्छा द्यायच्या आहेत. आणि माझ्या चॅनलला जर पहिल्यांदा बघत असाल, पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईबर करायला विसरू नका. जास्तीत जास्त शेअर पण करा, कारण ह्या चॅनलला सबस्क्रायबर केल्यानंतर जर तुम्हाला मी व्हिडिओ टाकला की लग लगेच लगेच तुम्हाला समजून जाईल. त्यामुळे ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा सगळ्यामध्ये आणि हॅप्पी जगा. Happy Holi, happy Holi, happy Holi.